नमस्कार, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. तुम्ही पाहत असाल माझ्या बाजूला तर सीनामाईचं रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या मी आहे इथे वारुळाचा मारुतीचा जो पूल होता त्या पुलाची इथे आहे. पुढे शिखर दिसत असेल तर तो वारुळाचा मारुती आहे आणि आजूबाजूची घरं पाहत असाल तर निम्मे निम्मे घरं ही पाण्यात आहेत. ही सध्याची परिस्थिती आहे. नगर शहराला जोडणारा प्रत्येक रस्ता, प्रत्येक पूल हा पाण्याखाली आहे. सीना नदीवरचा पूल अगदी नवीन जे बांधकाम पुलाचं सुरू आहे त्या पुलापर्यंत पाणी आहे, नवीन कंस्ट्रक्शन पर्यंत आणि नेप्ती नाक्यापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. पुढे जाऊन जर काटवन खंडोबाची परिस्थिती पाहिली तर अगदी एक इंच इतकंच पुलाला पाणी आता बाकी आहे. त्या पुलावरनं पाणी ओव्हरफ्लो होऊ शकतं, इतकी भयान परिस्थिती सध्या तिथे आहे. त्यामुळे कल्याण रोड थ्रू जो काही रस्ता नगर शहराला जोडला जातोय तो प्रत्येक रस्ता आता पाण्याखाली आहे आणि अत्यंत रौद्र रूप हे सीनामाईचं तुम्ही पाहत असाल. नगर शहरामध्ये बऱ्याच वर्षानंतर असा महापूर येतो आणि हेच महापूरचं चित्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. इथला रस्ता जो होता वारुळाचा मारुतीच्या इथला जो पूल होता तो पूल देखील उखडलाय असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. तो पूलही वाहून गेलेला आहे. सध्याची परिस्थिती पाहत असाल तर जे नदीचं पात्र आहे, जे ओरिजिनल नदीचं पात्र आहे, ते ओरिजिनल नदीचं पात्र सीनामाईनं धारण केलेलं आहे असं तुम्हाला पाहायला मिळेल. अतिक्रमणाचा विषय आहे, मात्र जेव्हा नदी तिचा प्रवाह ठरवते तेव्हा ती अतिक्रमणाचा विचार करत नाही आणि त्या अतिक्रमणात देखील पाणी जातं. हीच परिस्थिती आता आहे, कारण या ठिकाणी जे नदीपात्र अरुंद होत जाते आणि त्याचा जो फुगवटा तयार होऊन मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो प्रवाह आहे तो वाढतोय. अशा पद्धतीची ही परिस्थिती सध्या आहे. सीनामाईचं रौद्र रूप तुम्ही बघताय आणि नगर शहराला जोडणारा प्रत्येक रस्ता हा पाण्याखाली आहे, प्रचंड पाण्याखाली आहे. त्यामुळे आता लोकांचे या ठिकाणी मोठी तारांबळ होण्याची दाट शक्यता आहे. सध्याची ही परिस्थिती तुम्ही बघत असाल तर अगदी दातरंगे मळ्यापर्यंत हे पाणी पोहोचलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं नदी वाहतीये हिचा प्रेशर देखील फार मोठा आहे. त्यामुळे आता प्रत्येकानं सतर्क राहून काळजी घेणं फार महत्वाचं आहे. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.